नमस्कार, मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सरचं स्वागत करीत आहे. तर मी ट्रेनिंगवरनं, नर्सिंग कोर्सवरनं आलं आहे. सकाळी गेले ते पहिल्यांदा हॉस्पिटलला. बंच जमा करायचं असतं, मी तुम्हाला याच्या आधी व्हिडिओमध्ये एकदा सांगितले. तर महिन्याचं एकदा बंच जमा करत असतं. आणि काल काय लिखाणच होतं माझं रात्रीपर्यंत, एकपर्यंत करत बसले होते मी रात्री. आणि ते एका दिवसात व्हायचं कामच नाही आहे. महिन्याभराचा आपण आराखडा काढायचं असतं, काय काम केलं आपण. <coughs> सॉरी. आणि मग त्यानंतर ना सकाळी फरशा वगैरे पुसले, घर आवरून घेतले आणि लगेचच फास्ट झेरॉक्सच्या दुकानात गेले, हडपसर झेरॉक्स. तिथे झेरॉक्स काढले आणि त्यानंतर ना मी हॉस्पिटलला पोचले. माझ्या मैत्रिणी होत्या, त्यामुळे मला तीन मैत्रिणीमुळे मला बंच जमा करायला मदत, बंच लावायला मदत केले. पण खरं सांगायचं म्हणजे ना <laughs> दर महिन्याला पळापळी होतेच. एकतरी झेरॉक्स कागद उरलेलं असतं, राहिलेलं असतं. कारण एक झेरॉक्सचं कागद आपण जमा केलं तर शंभर शंभर रुपये कट होत असतात. तर त्यामुळं एक एक झेरॉक्सची किंमत, झेरॉक्सच्या कागदाची किंमत खूपच आहे. आणि लग्नाच्या आधी पण धावपळीचं जीवन, लग्नानंतरही अजून धावपळीचं जीवन. कारण लग्नाच्या आधी म्हणजे भावांसाठी, आईवडिलांसाठी करत होते. आता मीच एक स्वतः आई झालेली आहे. आणि इकडचे आईवडील म्हणजे सासूसासरे. आता सासूसासरे तर नाही आहे, पण असताना एक घरात आजी आजोबांचं प्रेम मिळतं. दुसरं गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी कळत नाहीत ते सांगतात. आणि तिसरं गोष्ट म्हणजे ना आपण एक आपले स्वप्न पूर्ण करायला त्यांची एक आपल्याला मदत मिळते, असंही असतं. पण त्याच्यापैकी मला काही थोडंसंच मिळालं त्यांना, लेकरांना आजी आजोबाचं प्रेम राहू दे. आणि ना तुम्ही वर ठेवत आहो ना का कावळ्याला घास. आता भाद्रपद चालू आहे ना, घास ठेवत असेल नसेल तर ठेवत जावा. कावळा येऊ दे, कबूतर येऊ दे, काही कोणी खाऊन जाऊ दे, आपण ठेवायचं. जर आपले सासू सासरे जिवंत असतील तर त्यांच्या सासू सासऱ्यांसाठी तर आपण करायचं. आणि आपल्या मुलींसाठी दोन्ही बाजूंकडील दोष लागतात आपल्याला, पितृदोष वगैरे म्हणतात ना, माहेरचं आणि सासरचं असे दोन दोष लागतात. त्यामुळं तुम्ही बघा, तुम्ही विचार करा, कुठल्याही गोष्टीमध्ये बायकांना जास्त त्रास असतं. आणि त्यामुळं आपण समजूतदारपणे पंधरा दिवस तर काहीतरी केलं पाहिजे. आणि घर शांत काय आहे, दिदं झोपलेली आहे आणि तिची सकाळची स्कूल होती, सकाळची स्कूल होती. आणि छोटा बाळ त्याला सायकल खेळायचं होतं आणि मग त्यांनी त्याला नेलं. आता तांदूळ बारीक करत होते. चिवडा झालेला आहे तयार. काहीतरी काहीतरी आज हे लवकर आलेत, वेळेचा सदुपयोग करून घ्यावं म्हटलं. आणि आपल्या बायकांना सदुपयोग कसं करून घ्यायचं कळतं. आणि मला ना असे म्हणजे वेळ वेळ जायची अशी कामं करू वाटत नाही. म्हणजे असं कोणाशी तरी फालतू गप्पे मारले असं कधी होत नाही. म्हणजे तेवढंच वेळ मला देवाला घातलं तर खूप खूप आवडेल मला. तर मी गप्पे तर मारत नाही, त्यामुळं मला काहीतरी नवीन शिकायला मिळेल, मी काहीतरी लोकांना देऊ शकते किंवा सेवा करू शकते, हेच माझ्यासाठी फार मोठं काम आहे. तर आज आज मला सकाळी निघताना रस्त्यावर खूप लिंबू मिरच्या दिसलेल्या आहेत. तर मी ना मिस्टरांना विचारले की ना तुम्ही संकष्टी चतुर्थी आज उपास सोडलेला आहे, सगळं आरती झालेलं आहे आणि हा उद्या व्हिडिओ येणार हा. आणि मग काय झालं, सगळीकडे रस्त्यावर मला ना लिंबू आणि मिरच्या दिसू लागलेत. हे पुढे गेले, परत थोड्याच अंतरावर परत दिसलं. ससाणे नगर, ज्या ससाणे नगर जिथं नर्सिंग कोर्स तिथे जायचं तोपर्यंत खूप दिसलं आणि मला वाटलं व्हिडिओ तरी काढावं, पण मी सायकल चालवत होते. आणि कसं असतं हे रस्त्यावर टाकणं वगैरे, रस्ता घाण करणं हे आपले वाईट सवयीच आहेत. आपण ना हिंदू हा शब्द वापरतो. मग आता चीनचे चायनीज आहे, चायनाचे असतात, अमेरिकन लोक अमेरिकन म्हणतात, पण आपण भारतीय हा शब्द लावत नाही. हिंदू कोष्टी, हिंदू मुस्लिम, हिंदू हटगार असं आपण हिंदू लावतो. तर मॅडम पण याच विषयी बोलत होते. आपण आपल्या भारतावर किती प्रेम करतो. आणखीन एक गोष्ट मॅडमनी खूप छान पद्धतीने बोललेलं. आता जे ब्राह्मण होते, गांधीजी, महात्मा गांधीजी, त्यानंतर आंबेडकर, हे जे होते आणि त्यां ते ब्राह्मण होते म्हणून त्यांना काय वाटत होतं, असं मॅडमचं समज स मॅडमचं असं बोलणं होतं की हे जे ब्राह्मण होते आधीचे नेते, ते त्यांना त्यांना त्यां त्यांना आपल्याला वर्चस्वात ठेवायचं होतं आणि त्यामुळंच ते आपलं शिक्षण दिलं नाही. पण ते सगळ्यांसारखे कोण नव्हते, ज्योतिबा फुले. तर ज्योतिबा फुलेंनी त्यांना आपल्या स्व स्वतः स्त्रिया शिकवलं तर सुधारणा होतील हे त्यांना कळलं आणि त्यांना आवड निर्माण झाली आपल्या पहिल्या बायकोला शिकवायचं आणि मग शि सावित्रीबाई फुलेंनी शिकून दुसऱ्यांना पण शिकवलं. म्हणजे ना कसं असतं ना, एक माणूस घरातला शिकलं तर दुसऱ्यांना पण शिकू शकतो. तसंच सावित्रीबाई फुलेमुळं आपण आज इथे उभे आहोत. आपण काहीतरी करू इच्छितो, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, नवीन शिकण्याचा आत्म आत्मसात करतो, नवीन शिक काहीतरी शिकायला मिळेल तर गोष्टी. आज त्या सावित्रीबाई फुलेंमुळे आपण आहोत. खूप खूप मला त्यांचे आभार मानायचे आहेत. शब्दात सांगणं, भावना व्यक्त करून सांगणं काही कमीच पडेल त्यांनी. आणि आनंदीबाई जोशींचं पण वाक ते मॅडम म्हणत होते नर्सिंगच्या, त्यांना जे भोगायला मिळालं, त्यांचं बाळ मेलं, पहिली डॉक्टर भारतातील, त्यांचं बाळ मेलं होतं आणि तिला ज्या वेदना झाल्या त्या इतरांना होऊ नये म्हणून ती डॉक्टर झाली. लंडनला जाऊन ती डॉक्टरकी पदवी घेतली. असंच असतं.
जेव्हा स्वतःवर येतं पाळी तेव्हा आपण काहीतरी सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. जोपर्यंत ना स्वर्ग दिसत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, असंच असतं. तर ते लिंबूचं दिसत होतं म्हणून तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की आज असं रस्त्यावर लोक घाण का करतात. आधीचे कसे होते नेते वगैरे, काही ना काही दुसऱ्यांसाठी करण्याचा प्रयत्न करत होते. आणि आपण काय करतो, आपण अमेरिकेला वगैरे गेलो तर तिथे थुंकण्यासाठीही थुकत पण नसतात म्हणे, असं मी ऐकलेली आहे. नंतर तर त्यांना दंड भरावा लागतो मग. आणि आपलं पण भारतीय काय सांगायचं, लाजिरवाणी गोष्ट. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आहे बाप माझं pathirakha चॅनलवर, ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नोटिफिकेशनचं बेल घंटी दाबल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. प्लीज प्लीज मला सपोर्ट करत जावा. आता त्यांच्या हातचं मला खूप आवडतं. आणि घेवड्याची भाजी केलतो आणि चपाती, शेवया, हे बघा चिवडा झालेला आहे. तांदूळ बारीक करण्याचा प्रोग्राम चालू आहे. थोडेच आहेत भांडे धुवायचे, भांडी काय धुवून घेणार आहे. मग हे बघा अशी मी बारीक वर काढते मी अशी. आणि तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमचं काही अनुभव असेल तर सांगा. बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर, बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर कळवा. प्लीज प्लीज स्वामी भक्तांनो, तुमची कशी स्वामीवर श्रद्धा आहे तसंच माझं एक तुम्ही कुटुंब झालेलं आहे. प्लीज मला एक सपोर्ट करत जावा, एक लाईक करत जावा आणि स्वामीचा जय जयकार करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. इथे दूध तापून ठेवले. मी काय करत असते, थांबा एक मिनिट. इथे छोट्या भांड्यात काढते मी रात्री उरलेल्या भांड्यातलं साय काढून ठेवते. आपण याचं सायचं आपण तूप पण बनवू शकतो, नंतर लेकरांना आवडत असेल लेकरांना देऊ शकतो. हे म्हणजे मोठं भांडं काय ठेवत बसत नाही, थोडंच दूध असलं तर. तुम्ही पण तसंच करत असाल ना माझ्या मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्यापीठ आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य समोर चांगली शिकवा, तुमच्या नामास्मरण ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.